महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग मालवण येथील पुतळा सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे अवघ्या आठ महिन्याच्या आत कोसळला आहे. या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुरबाड वतीने आज बुधवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक मुरबाड येथे भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात घोषणा देत जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, कल्याण उपाध्यक्ष एकनाथ खुडे, गुरुनाथ गोले, सामाजिक न्याय जिल्हा सरचिटणीस नामदेव गायकवाड, कामगार आघाडी विधानसभा अध्यक्ष विजय मोहिते, मुरबाड शहर अध्यक्ष तेजस व्यापारी, युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, तालुका चिटणीस काशीनाथ माळी, सरचिटणीस भाविक चन्ने, उपाध्यक्ष सागर वाळंज, विशाल गायकवाड, सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष रोहित गायकवाड, शिवाजी नवले, कुणाल पुरोहित, योगेश पाटील, प्रतीक गायकवाड आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असा उल्लेख असलेला बॅनर यावेळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.